हॅलो, गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंद जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर या इकडे बघा, आज होळी आहे तर पुरणपोळीचा तर स्वयंपाक झालाच पाहिजे, तर त्यासाठीची तयारी सुरू होती. सकाळी सगळं आवरलं, आंघोळ वगैरे करून झाली आणि आज सण होता त्यामुळे साडी वगैरे घातलेली. तर बघा, साडीमध्ये सवय नाही काम करायची, तरी पण जमतं. स्वयंपाकाला सुरुवात केली आणि जी डाळ होती ती कुकरमध्ये शिजवून घेतली. पुरणाला चटका द्यायचा होता, तर ती डाळ मी चाळणीमध्ये निथळायला ठेवली आणि येळवणी होतं म्हणजे भाजी फोडणी द्यायची होती, तर त्यासाठी काढून घेतली. आणि जी डाळ होती ती बारीक रवीच्या म्हणजे पळीच्या सहाय्याने मॅश करून घेतली. आता इकडे बघा, पुरणाला चटका देते. यांना तूप आवडत नाही म्हणून मी म्हणजे जेव्हा पुरण शिजायला टाकते तेव्हा 1-2 चमचे त्यामध्ये ॲड करते. आणि या वाटीने 2 वाट्या मी डाळ शिजायला घातलेली, तर सपाट म्हणजे पूर्ण अशा सपई वाट्या भरून साखर टाकलेली. म्हणजे सपक पण पुरण छान लागत नाही, थोडंसं गोडच छान वाटतं. आणि थोडीशी हळद टाकलेली, त्यानंतर विलायची कांडून त्याच्यामध्ये टाकलेली, जायफळ विलायची. तर आता इकडे पुरणाला चटका द्यायला ठेवलेला आहे आणि इकडे मी आता कढीला फोडणी देते. आजचा पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे तो तुमच्यासोबत शेअर करते किंवा होळीचं माझं रुटीन. तर या इकडे बघा, एका पातेल्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, त्यानंतर 2 मिरच्या कट करून, जास्त तिखट नव्हत्या, लसूण ठेचलेला आणि कोथिंबीर, कढीपत्ता, हळद टाकली, धना पावडर, हे सगळं चांगलं तेलामध्ये तळू दिलं. आणि त्यानंतर ताक होतं जे की मी आदल्या दिवशीच तूप वगैरे बनवलेलं, तर ताक शिल्लक राहिलेलं, तर आज त्याची कढी बनवते. ताक ओतलं आणि थोडंसं 1 चम्मच बेसन त्यामध्ये ॲड केलं. आता कढीला चांगली उकळी फुटेपर्यंत शिजू देणार आहे आणि त्यामध्ये साखर आणि मीठ टाकलं. आंबट, तिखट, गोड अशी कढी यांना आणि सर्वांनाच आवडते. तर या इकडे बघा, पुरणाला चटका देऊन झाला आणि आता थोडंसं पुरण थंड होईपर्यंत इकडे मी भाजी करून घेते, येळवण्याची आमटी. तर एका पातेल्यामध्ये तेल टाकलं, जिरे, मोहरी, कोथिंबीर, लसूण ठेचलेला टाकला आणि जे खोबरं होतं ते थोडंसं मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं, तर ते सर्व आता मी तेलामध्ये छानपैकी परतून घेते. मध्ये मध्ये कढीला पण चेक करते आणि फटाफट स्वयंपाक आवरायचा होता, बाकीची पण बरीचशी कामं होती राहिलेली, देवपूजा वगैरे झालेली आणि कपडे फरशी ते राहून गेलेलं. तर या इकडे बघा, चांगलं तेलामध्ये परतलं होतं, जे येळवणीचे आमटे करायचं होतं ते सारण. आता मसाले ॲड केले, काळं तिखट, त्यानंतर हळद, धना पावडर आणि सुहानाचा मसाला जो की मी प्रत्येक भाजीला तोच वापरते. आता ते पण तेलामध्ये चांगलं तळून घेणार आहे, म्हणजे चांगलं तेल सुटेपर्यंत. आणि म्हणजे गॅस बंद केलेला, कारण भांडं फार गरम झालेलं. नंतर गॅस ऑन केला, थोडंसं येळवण्याचं पाणी होतं ते त्याच्यामध्ये टाकलं, जेणेकरून मसाले करपू नये. आणि सर्व येळवणी आता मी फोडणीला टाकलं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं. आता याला चांगली तर्री येईपर्यंत उकळून घेते. तोपर्यंत पुरण जे आहे ते वाटून घेते मी. आणि ओट्यावरतीच उभं राहून फटाफट होतं, त्यामुळे उभं राहूनच आता पुरण वाटून घेतलं. मुलांना भूक लागलेली, एका डब्यामध्ये सर्व पुरण काढून ठेवलेलं, कारण लगेचच इथे काळ्या मुंग्या फार लागत आहेत सध्या घरामध्ये, तर त्यामुळे डब्यामध्ये काढून घेतलं. आता इकडे जी कुरडई आहे ते तळून घेते आणि ह्या कुरडया आहेत त्या आईने बनवलेल्या, फार पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. त्यानंतर सालपापड्या म्हणजे तांदळाच्या पापड्या असतात, त्याच्यामध्ये गव्हाचा चीक टाकून बनवलेल्या आणि कलरच्या पापड्या ध्रुवाला आवडतात त्याच्यामुळे. त्यानंतर भजी तळून घेते, म्हणजे कसं ते डोक्यामध्ये राहतंच, हे काम झालं की ते करायचं ते करायचं. आणि ध्रुव आलेला, त्यांना अगोदर मी जी सपक भजी आहे ते एक प्लेट भरून दिलेली. दादा, आरू आणि ध्रुव TV बघत बघत खात बसलेले. तर या इकडे बघा ही भजी बनवून झाली. त्यानंतर मिरची भजी बनवली आणि मिरच्या काहीच तिखट नव्हत्या, त्याच्यामुळे सर्वांनाच आवडते मिरची भजी पण, म्हणजे आरू आणि ध्रुव सोडून बाकी आम्ही सर्वजण खातो. त्यामुळे आता सर्व स्वयंपाक झाला, शेवटी आता पुरणपोळ्या बनवायच्या बाकी होत्या आणि साधारणतः 2 वाजत आलेले. तसं तर दुपारनंतर स्वयंपाकाला सुरुवात करतात, पण मी उशिरा म्हणजे जरा लवकरच करायला सुरुवात केली, कारण नंतर घरातली पण भरपूर कामं राहतात, घर मोठं असल्यामुळे फार वेळ लागतो, त्याच्यामुळे सर्व आवरायला स्वयंपाकाला मी सकाळी म्हणजे 9-10ला सुरुवात केलेली आणि आता सध्या 1:30 वाजले होते. 2च्या सुमारास काहीतरी पोळ्या बनवायला सुरू होत्या आणि हे बाहेर गेलेले मुलं भजी कुरडी पापडी खात बसले होते. तर या इकडे बघा पोळी बनवते मी, उंडा बनवला, त्याच्यामध्ये पुरण भरून घेतलं आणि आता मोठा पोळपाट भरून मी आता ही पोळी लाटून घेते. फार छोट्या छोट्या पण मी पोळ्या बनवत नाही आणि माझ्या ज्या चपात्या असतात त्या पण अशाच असतात, भाकरी पण अशाच असतात, सवय लागून गेलेली, त्याच्यामुळे छोट्या छोट्या मी बनवत बसत नाही. आता बघा या इकडे छान गोलसर पोळपाट भरून माझी पोळी लाटून झाली आणि गॅसची फ्लेम आहे ती एकदम बारीक होती. तवा चांगला तापला की त्याच्यावरतीच मग मी आता पोळी टाकून देणार आहे. आणि पोळी जेव्हा टाकेन तेव्हा जी गॅसची फ्लेम आहे ती मोठी करणार आहे. अगोदर थोडंसं तेल सोडून घेते, जेणेकरून जे पोळी वगैरे आहे ती जो तवा आहे त्याला चिकटणार वगैरे नाही. आणि इकडे मध्ये मध्येच मला आरू आणि ध्रुव पण बोलत होते.
माझं डोक्यामध्ये ते चालूच होतं, फटाफट काम आवरायचं, कारण संध्याकाळी नंतर होळी पण पेटवायची असते. सर्व आवरून सर्व रांगोळी वगैरे सडा सडा म्हणजे पाण्याने पूर्ण बाहेरचं झाडू सकाळीच मारलेलं, पण संध्याकाळी पाणी वगैरे मारण्यात खूप छान वाटतं. आणि सध्या उन्हाळा पण सुरू असल्यामुळे आता होळीनंतर तर फार गरम व्हायला सुरुवात होते आणि सध्या तर उष्णतेची लाटच आहे, म्हणजे 4-5 दिवस झालं खूप गरमी आहे आणि पाऊस पण पडून गेलेला, त्याच्यामुळे तर जास्तच गरम होत होतं. इकडे जी पोळी आहे ती चांगली मी आता तव्यावरती भाजल्यानंतर दुसरी बाजू पलटली आणि हातानेच तेल लावते, कारण वाटीमध्ये तेल घेतलं त्याच्यामध्ये तो झाऱ्या होता तो बसत नव्हता, त्यामुळे हातानेच तेल लावलं. आणि एकीकडून थोडंसं वेज पडल्यामुळे त्या साईडने पोळी फुगली नाही, त्याच्यावरती जेव्हा झाऱ्या ठेवला तेव्हा पोळी टम्म अशी फुगली. बघा पलटल्यानंतर दिसत असेल पोळी अशी मस्त फुगली. आता ज्या साधारणतः 5-6 पोळ्या बनवेन, कारण दुपार झाली, मुलांनी पण आत्ता भरपूर खाल्लेलं म्हणजे कुरडई पापडी, आणि चांगल्या 5-6 पोळ्या बनवेन आणि शिल्लक राहिलेलं जे पुरण आहे ते उद्या पोळ्या बनवेन. तर बघा आता संध्याकाळची वेळ झाली, सर्व कामं आटपली, फरशी त्यानंतर कपडे वगैरे धुवून झाले आणि सर्व झाल्यानंतर अशा ह्या 5 गौऱ्या आहेत, तर त्या मी अगोदर झाडू मारला, झाडू मारल्यानंतर पाण्याने सडा मारला, पाईपाने सगळीकडे पाणी वगैरे मारून घेतलं घरासमोर. आणि त्यानंतर बघा छान मस्त अशी रांगोळी काढून घेते. पंचीपाळा वगैरे मी आणून ठेवले, कलरची रांगोळी वगैरे काढत नाही, कारण पांढरी रांगोळी काढून घेते, कारण पाण्याचा सडा मारण्यातर पांढरी रांगोळी खूप छान दिसते. आणि त्याच्यावरती आता मी हळद कुंकू वगैरे टाकणार आहे. आणि साडी जी आहे ते मी सगळं आवरलं आणि त्यानंतर गरम फार होत होतं, त्यामुळे ड्रेस चेंज म्हणजे साडी बदलली आणि ड्रेस घातलेला आहे. तर या इकडे बघा आता रांगोळी चारी बाजूनी पूर्ण काढली, म्हणजे होळीच्या पूर्ण साईडनी. आणि ज्या गोऱ्या असतात त्या 5 आज या होळी पेटवली जाते आणि आज पूजा देखील केली जाते होळीची. आरू आणि ध्रुव साईडला होते, ध्रुव मध्ये मध्ये करतच होता. तर मस्त छान अशी रांगोळी काढून घेतली.
पाणी उडलं.
तांदूळ साखर टाकले का?
मम्मी शूटिंग घेताना
साखर आणि हे कर ते गुळ खोबऱ्याचं नैवेद्य ठेवू कडे, ते ताटातला काढून किंवा होळीवरच ठेवू, इथं वर ठेवू गौरीवर. पाणी फिरव, रांगोळी पुसेल बघ असं करून पाय पड.
मी माहिती, मी पाणी टाकणार आहे.
पंचपाळ ठेव तिकडं, उचलून ठेव तिकडं पंचपाळ. आता नेते सगळे का तिकडं.
मी आता पाणी टाक, पाणी टाक.
हां, काडेपेटी दे दादा. ठेव का
जा इकडं आलाय.
केसर आहे का?
त्या दिवशीचं कुठं गेलं का जाळं
मग पाणी टाकायचं मी. टाकू का?
इकडे या, असं गोल फिरत फिरत टाकायचं, दाखवतो तुला. आज तुला सारखं डवचू नको, पडेल ते. हा दे. ओरडायचं बोल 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 की. आपण पुन्हा असं करायचं.
तोंडावर हात ठेव. उभा. तर अशा पद्धतीने होळीची पूजा केली आहे आणि vlog चा एंड करायचा राहून गेला, कारण लक्षातच आले नाही, जेवण वगैरे झाले. आणि आजचा vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.